शनिवारी सायंकाळी झालेल्या पावसात इचलकरंजीतील जवाहरनगर परिसरात रस्त्याचं काम सुरू होतं. 52 कोटी रुपये खर्चून इचलकरंजीत रस्ते बनवले जात आहेत, पण भर पावसात रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू असल्याचा अजब प्रकार इचलकरंजीत पाहायला मिळाला. काही सतर्क नागरिकांनी महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, त्यानंतर काम थांबलं. तर आज आमदार राहुल आवाडे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून नव्यानं रस्ता करण्याच्या सूचना दिल्या.
इचलकरंजी परिसरात शनिवारी सायंकाळी वळवाचा मुसळधार पाऊस झाला. या पावसातच जवाहरनगर परिसरात रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू होतं. स्थानिक नागरिकांनी ही माहिती इचलकरंजी नागरिक मंचकडे पाठवली. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. भर पावसात रस्ता बनवण्याच्या कामाचा हा प्रताप इचलकरंजीत चांगलाच चर्चेत आला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे काम थांबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान आज आमदार राहुल आवाडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी केली. पावसातच बनवलेला रस्ता उकरून पुन्हा नव्यानं करण्याच्या त्यांनी सूचना दिल्या. पावसाळा तोंडावर आल्यानं महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कामं संपवण्याची घाई सुरू आहे. त्यामुळं अक्षरशः वडाप काम सुरू असून खाबुगिरीत अव्वल असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्ते बांधताना किमान दक्षता तरी घ्यावी इतकीच अपेक्षा आहे.